नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा स्वागत करतो. या जगातील अनेक जण दुःखी आहेत. आपल्याकडे पुरेसे नाही असा विचार करून ते दुःखी आहेत. पुरेसा पैसा, पुरेशा ऐहिक गोष्टी, पुरेसे लाईक्स, पुरेसे फॉलोअर्स आणि सामाजिक पद हे त्यांच्याकडे नाही याचे त्यांना दुःख वाटते. आपल्यापैकी बऱ्याच जणांना असे तीव्रतेने वाटते की आपले आयुष्य कसे भव्य आणि परिपूर्ण असले पाहिजे. त्या तुलनेत आपल्या आयुष्याला काही अर्थ नाही. आपण यशस्वी नाही आणि आपले आयुष्य अगदी गौण आहे. खरी गोष्ट अशी आहे की तुम्ही पूर्णपणे, अद्वितीयपणे आणि निर्विवादपणे पुरेसे आहात. तुमच्याकडे इतके गुण, क्षमता आणि चांगुलपणा आहे. तुम्ही कृतज्ञ असावे इतके या क्षणी तुमच्याकडे आहे. तरीही आपल्यापैकी बऱ्याच जणांना आतून एक पोकळी जाणवत असते. दुर्दैवाने आपण ही पोकळी बाह्य वस्तूंनी भरून काढण्यासाठी जीवाचे रान करीत असतो. माझ्याकडे भरपूर पैसा, संपत्ती असतील तर मी आयुष्यात समाधानी व आनंदी होईल. तरीही आपल्याला माहीत आहे की असे काहीही होणार नाही, कारण कुठल्याही बाह्य वस्तूमुळे तुम्हाला आतून बरे वाटणार नाही. जोपर्यंत आनंदाविषयी सुखी राहण्याच्या तुमच्या विचारांपासून तुमची स्वतःची सुटका होणार नाही तोपर्यंत तुम्ही सुखी व आनंदी होऊ शकत नाही. भरपूर पैसा तर मिळाला, पण आतून रिकामे, एकाकी आणि दुःखी वाटत असेल तर आपण यशस्वी झालो असे म्हणता येणार नाही. एखाद्या ध्येयाच्या मागे लागून ते प्राप्त केल्यानंतर ते ध्येयच चुकीचे होते असे तुमच्या लक्षात आले तर तुमचा भ्रमनिराशच होणार हे नक्की. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवण्यासारखी आहे, आपला आनंद हा आपल्या अंतःकरणातच उदयास येतो. आनंदी मनाशिवाय ऐहिक गोष्टी मिळणे म्हणजे पितळाला सोने म्हणण्यासारखे आहे. म्हणूनच खरा आनंद मिळण्यासाठी आवश्यक नसलेल्या विचारांपासून स्वतःची सुटका करा व आनंदी व सुखी व्हा. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक व शेअर करा. आपल्या प्रतिक्रिया अवश्य द्या. तसेच चॅनलला अद्याप सबस्क्राईब केले नसल्यास कृपया सबस्क्राईब करा ही विनंती.